नमस्कार मित्रांनो, स्वप्नील सुवर्ण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत खेकडी पकडायला गावच्या ओढ्यामध्ये आणि खेकडी पकडण्यासाठी आपण आज गलाटीचा वापर करणार आहोत. गलाटीला काडू होऊन आपण खेकडी पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी तुम्हाला in detail step by step दाखवेन की कशा प्रकारे गलाटीला काडू ओवला जातो. तर अशा प्रकारे मामांनी तर सुरुवात केलेली आहे. आता पुढे बघूया. आता मामा इकडे खणतायत, खणून काढू शकतील त्याच्यामध्ये आहेत का?
दोन तीन कुठे चुकून आहे तिथं ती.
एक भेटला. अशा ठिकाणी म्हणजे अशी ही शेणाची गाग आहे, तर ह्याच्यामध्ये असण्याची शक्यता आहे. ते बघा, इथे मोठे मोठे भेटतील. अशी अशी साईज लागते, चांगली मोठी लांबड जाड. ऑलमोस्ट छोटी ही बालडी थोडीशी भरलेली आहे, अजून थोडेसे ॲड ऑन करावे लागतील याच्यामध्ये, मग त्यांना आपण होणार आहोत.
तुमच्या
तर ही दाबण आहे, दाबणमध्ये धागा होऊन आपण त्याच्यामध्ये काडू ओवतोय. आता मामा होऊन दाखवत आहेत तुम्हाला कसे काडू गांडूळ ओवले जातात ते. <laughs> तर अशा प्रकारे काडू ओवून झालेले आहेत. असं मामाने त्याला गोल गोल बांधून गाठ मारलेली आहे. मग आता याला आपण गलाटीला बांधणार. हे बघा, अशा प्रकारे गलाटीला बांधले जातात. हे टाईट बांधायचं असतं थोडं, कारण पाण्याचा प्रवाह जास्त असतो ओढ्यामध्ये, तर त्याच्यामुळे निघाले नाही पाहिजेत असं त्याला थोडं टाईट बांधायला लागतं. तर सगळं आटपून आता आपण निघालो आहोत खेकडे पकडायला. आता पाऊस पण कमी आला आहे, त्याच्यामुळे आम्ही निघालो आहे खेकडे पकडायला. नाहीतर जेव्हा पाऊस जास्त होता तेव्हा ओढ्याला पाणी पण खूप जास्त होतं. इकडे म्हशी चरत आहे. तर आता आपण आलोय ओढ्याजवळ. इकडे काटे. आता मामांनी पण ओढ्यामध्ये एंट्री घेतलेली आहे. आता मामा इकडे दुसऱ्या गलाटीला काडू बांधताय. हे बघा, ही अशा प्रकारे आपण दुसऱ्या गलाटीला काडू बांधतोय. आणि आता आपण निघालो आहोत ओढ्यामध्ये. तर मामांनी इकडे कोण्यामध्ये गलाटी टाकलेली आहे. तर बघूया त्याला खेकडे पकडतील की नाही.
हां हे बघा, आपल्याला एक खेकडा भेटलाय सध्या, मोठा आहे. खेकड्याला कसं नीट टेक्निकने त्यांच्या नांग्याला पकडावं लागतं, नाहीतर ते आपल्या बोटाला नुकसान पोचू शकतं. एकदम टेक्निकने. लास्ट काही दिवसांमध्ये कसं पाऊस चांगला पडला, त्याच्यामुळे ओढ्याला पाणीही चांगलं आहे. अजून एक दुसरा खेकडा भेटलेला आहे, निघाला. पकडा पकडा, नीट पकडा. दाखवा का, दाखवा दाखवा दाखवा, दाखवा ना कॅमेरामध्ये, तिकडे दाखवा. हा बघा, याची साईज जास्त फार मोठी नाही आहे. तर आता पाऊस पण चालू झालेला आहे, खेकडे पण काय फार असे भेटत नाही आहे. ते बघा, अजून एक खेकडा भेटला मामांना, बघा त्यांनी पायाने पकडला. पाऊस पण खूप आहे आणि खेकडे पण जास्त असे काही भेटत नाहीये. ओढ्याला फॉलो करून आम्ही आता एकदम वरती जंगलामध्ये आलो, पण असे खेकडे पण असे अजून चार पाचच भेटले आहेत. बघूया जेवढं पॉसिबल आहे तेवढं ट्राय करूया खेकडे पकडायला जास्त. आता थोडं ओढ्याच्या बाहेरून चाललोय आम्ही, बघूया पुढे काय कसं कुठे मामा नेत आहेत ते. आता इकडे एक धबधबा दाखवणार आहेत बहुतेक, इथे बाजूला कुठे धबधबा आहे तो दाखवणार आहेत मामा. आणि आता आलो आपण धबधब्याकडे, तुम्ही बघू शकता की मस्त दिसतोय हा धबधबा. हा इथून चढायला कुठून जायचंय? इकडून वरती. चला चालेल, हो हो चालेल, चढूया. धरायला आहे ना, सावकाश चढा तुम्ही. आपल्याला इथून या कड्यावरून चढून जायचं, बघूया जमेल का आपल्याला ते. मामा तरी चढाले, चढत आहेत ऑलमोस्ट.
पडला तर खाली जाईल.
हम्म. एकदम पाय नीट ठेवून आपल्याला चढायचं आहे, कारण हे दगडे जे दिसत आहेत ते बुळगुळीत झाले आहेत. बघू शकता तुम्ही इकडे पाणी किती प्रवाहाने पडतंय खाली, हे बघा. आणि आता आपल्याला इथून वरती चढायचं. येऊ काय? अरे आपण इकडून वरती या कड्यावरून चढून तर आलोय, आता पुढचा प्रवास. आता बघूया अजून पुढचा कुठला कडा चढायचा आहे तो मामा कुठला कडा चढवणार आहेत ते. हा बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथून.
सुंदर असा व्ह्यू आहे इकडून. असे छोटे छोटे स्पॉट्स असतात ना, फार सुंदर दिसतात. हे बघा, हा एक आहे. चला इथून पुढे जाऊया आपण आता. असं वाटत नाही की खेकडे पकडायला आलेलो, खेकडे कम आणि धबधबे बघायला आलो असं वाटतंय. झाड बघा किती सुंदर दिसतंय. चिखल आहे.
गव्हाने काय केलं?
हे बघणं दिसतंय, हे जे छोटे छोटे खड्डे दिसतात तुम्हाला ते सगळे गवगेड्यांनी केलेले आहेत. हे बघा असे खपचे जे दिसत आहेत तुम्हाला. चला इकडून कल्टी मारूया. हे बघा इकडे कसा एक पाठार आहे मस्त. पाठार नाही सॉरी, हे केवढा हगलाय बघा गवगेडा. हा बघा, हा पण एक कडाच आहे, ह्याला हावळीचा कडा असं म्हणतात. हे मामा इकडे आई शपथ. तर समोर आपल्याला एक वॉटरफॉल दिसतोय जो की खूप सुंदर आहे. हे बघा किती मोठा. अच्छा हाच आहे मामा जो आत्याच्या घरातून दिसतो ना, तो हा आहे ना.
हा हा इथे थोडे
हा ते बघा इकडे हे जे दिसतंय ते आमचं आहे गाव आणि आमच्या आत्याच्या घरातून हा कडा दिसतो. तुम्हाला दाखवतो तो कडा.
तुला दाखवासाठी आणलाय, आपल्या तिकडे जायचं, आता आम्ही तिकडे जायचं आहे.
हा बघा मस्त. तर हा आहे तो धबधबा जो माझ्या आत्याच्या घरातून दिसतो. पण सध्या कसं आपण इकडे खाली जाऊ शकत नाही, कारण उतरायला खूप खाली खोल आहे आणि आपल्याला जायचं आहे दुसरीकडे खेकडे पकडायला. इकडे हवा पण थोडी जोराची चालू झालेली आहे आता.
खाली कॅमेरा मार, खाली खाली चांगलं दिसतंय बघ.
हम्म
हा, पाणी दिसतं म्हणजे पाणी. चल झालं का तुझं?
एक एक सेकंड मामा, थांबा थोडा.
हम्म, आता पुढं आलं का नाही असं असली शूटिंग वाटलं असलं शूटिंग आणि पाणी अजून थंडी पाणी.
हम्म हम्म आता पुन्हा एकदा आम्ही इकडे खेकड्यांच्या शोधात गलाटी टाकलेली आहे. बघूया याला काय भेटतंय काय. आणि आपल्याला खेकडा पण भेटलाय. तो निघाला, पळाला पळाला.
पकडा पकडा पकडा.
हा बघा इकडे दगडाच्या पाठी बसलाय, लपलाय.
तुझ्या त्याचा आवाज माहिती तुझ्या पाहिजे मोडतो त्याला केलंच पॅक होते.
आता इकडे वरती आलो तर इकडे थोडे खेकडे भेटतायत आपल्याला, खाली एवढे काही भेटत नव्हते. आणि आता आपण घेणार आहोत लंच ब्रेक. ओढ्याच्या किनारी आपण खाणार आहोत आता पोळी भाकरी कांदा. मजाच वेगळी अशा ठिकाणी जेवण करायची. तुम्ही बघू शकता, तुम्ही किती पण मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जा, पण अशी ही जी चव आहे पोळी भाकरीची चव जी अशा ठिकाणी आपल्याला येते ती कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये, कुठल्याही फाय स्टार हॉटेलमध्ये भेटणार नाही. तर जेवून आपण पुन्हा कामाला लागलेलो आहोत खेकड्यांच्या शोधात. मामा भांजे
पकडा. अ- असं दाखवा ना एकदा इथं कॅमेऱ्यामध्ये, असं पकडून, असं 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 पकडून असं वरती दाखवा. असं नीट पकडा ना, फक्त फक्त नांगी पकडा.
हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे नांगी पकडली जातात खेकड्यांची. ॲव्हरेज साईजचा खेकडा हा. तर व्हिडिओ शूट करता करता माझं या छोट्याशा खेकड्याकडे लक्ष गेलं आणि मी त्याला पकडलं. हा छोटासा खेकडा खूप क्यूट आहे, तर याला आपण सोडून देणार आहोत. सोडून देऊया याला आता. हे बघा पळाला एकदम लगेच स्पीडने. तर गावाला येऊन पावसाळ्यामध्ये असं काहीतरी नवीन नवीन करायला खूप आवडतं मला. असं म्हणजे खेकडी पकडणं असो, मासे पकडणं असो, जंगलामध्ये भटकंती करण्याची पण वेगळीच मजा आहे. आणि अशा ठिकाणी तर जास्तच मजा येते. घनदाट जंगल, नदी, झरे, हे असे छोटे छोटे पाण्याचे स्पॉट्स जे आहेत ते जेवढे मी या व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला तेवढे कमीच आहे, कारण जागोजागी पावसामुळे कसे असे छोटे छोटे झरे म्हणजे निर्माण होतात. हे बघा इकडे परत आपण आता खेकड्यांच्या शोधात निघालोय. आता इकडे दोन दगडांच्या आजूबाजूला एक साथ मामाने ओढ्यामध्ये गलाटी टाकलेली आहे. बघूया याला काय भेटतंय की नाही.
बघा मामाने काय खेकडा पकडलाय मोठा.
लगेच बाहेर आलो.
आई शपथ, किती मोठा खेकडा आहे.
बाहेर येऊन बसलो तू.
हा खूप मोठा आहे ना, ते नांग्याच किती मोठे आहेत. असं दाखवा ना पकडून, असं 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 हातात, असं असं ना, उलटा साईडून उलटा, असं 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 असा पकडा, असा टाईट.
सहा.
हा म्हणजे जरा जरा असं असं असा पकडा ना, असा असा म्हणजे पूर्ण दिसू द्या. हा चालेल.
गुळावर गुळावर ठेवलं की नाही ते आपोआप हास्य येते.
हम्म
गुळावर ठेवलं की नाही वास गेला का नाही आपोआप हास्य येते.
हम्म हम्म.
आता इकडे आपल्याला थोडंसं वरती चढून जायचं आहे. दगडी बिगडी मस्त आहेत मोठे मोठे.
ते आपल्यालाच बघताय.
हम्म.
हम्म.
जंगल जंगल ही वाट गेली वर पाठारला.
काय? येस. हम्म हम्म.
एकदम दाट जंगल आहे आमच्या गावचं, तुम्ही बघू शकता. इकडे खाली अजून एक मोठा धबधबा आहे, त्याला वायनाचा झरा असं म्हणतात. खूप मोठा आहे हा. हा बघा, तुम्ही बघू शकता किती मोठा आहे, त्याचं पाणी किती प्रेशरने पडतंय ते. तर खेकडे पकडणं आता आम्ही बस केलं. हे बघा एवढे खेकडे झालेत, दहा ते पंधरा खेकडे पकडले असतील, पंधरा असतील. कालवण होईल याचं चांगलं. आपण निघूया घराकडे. आता पाऊस पण चालू झालेला आहे जोरात, तुम्ही बघू शकता धुकं आलं एकदम खाली.